नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर जसे की आपण पाहिले की Ladki Bahin yojana या योजनेला पुन्हा नव्याने सुरुवात झालेली आहे, कारण खूप साऱ्या महिला या या योजनेपासून वंचित झाल्या होत्या. जेव्हा eKYCची मुदत वाढवून दिली होती तेव्हा बऱ्याचशा महिलांनी eKYC न केल्यामुळे आता सरकारला त्यांना पुन्हा योजनेसाठी अर्ज करण्यास संधी दिलेली आहे. तर आता त्याचबरोबर खूप साऱ्या महिलांची तक्रार अशी होती की योजनेसाठी तर आम्ही अप्लाय करेलच, परंतु eKYC ज्यांची राहिली आहे त्यांचं काय? काही जणांची eKYC दुरुस्ती राहिलेली आहे तर काही जणांची eKYCच राहिलेली आहे. तर त्यांना पण एक आनंदाची बातमी आहे. आता जसे की सरकारने योजनेसाठी पुन्हा नव्याने सुरुवात केली आहे, तसेच आता पुन्हा तुम्हाला eKYC करता येणार. eKYCला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही जर तुमची eKYC दुरुस्ती करायची असेल किंवा eKYC राहिलेली असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच तुमची eKYC करू शकता किंवा काहींना ते शक्य नसते, तर त्यामुळे त्यांनी जर सायबर कॅफेत जाऊन किंवा केंद्रामध्ये जाऊन जर ते केलं तर त्यांना त्याचा लाभ घेता येईल.